राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. नेते म्हणून आणि नेतृत्व म्हणून निवडणूक आयोगाने व न्यायालयाने अजितदादांचं नेतृत्व मान्य केलं, त्याबद्दल निवडणूक आयोगाचे व न्यायालयाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जामनेर तालुक्याच्या वतीनं आणि जळगाव जिल्हा राष्ट्रवादी युवकच्या वतीनं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण महाराष्ट्र देशातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारींचं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जामनेर तालुका आमच्या तालुका अध्यक्ष व संपूर्ण बॉडीच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा कुणाचा आहे हा असा ऐतिहासिक निर्णय काल निवडणूक आयोगाने अजितदादा पवार यांच्या न क कडनं दिलेला आहे. अजितदादांच्या बाजूने हा निर्णय आल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा खरा अजितदादांचा पक्ष आहे हे काल त्यावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक उत्साहाचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये या निकालामुळे एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. या पक्षाचं चिन्ह आणि पक्ष अजितदादांकडे आल्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक एक कामाचा नेता, एक काम करणारा नेता म्हणून सनी ज्या लोकांच्या अजितदादांकडे पाहण्याची दृष्टिकोन होता आता त्याला कुठंतरी पुन्हा पाठबळ मिळेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराने का उभा राहील. आणि हा जो निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे त्या निव निवडणूक आयोगाचं मी या जामनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो.
तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मी खरंच निवडणूक आयोगाचे आभार मानणार आहे की जो अति ऐतिहासिक असा निर्णय आमच्या अजितदादांच्या बाजूनं दिला गेला. पक्ष आणि पक्षचिन्ह हे आमच्या राष्ट्रवादीबरोबर निवडणूक आयोगाने निकाल लावून आमच्या बरोबर दिल्यामुळे निश्चितच आमच्यात एक आनंदाचा आणि जल्लोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ज्या पद्धतीनं देशात आणि राज्यात आपण बघतोय की ज्या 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 वेळेस अन्याय होत होता एखाद्या कार्यकर्त्यावर आणि अन्यायाचं फळ काय असतं ते निवडणूक आयोगाने आणि यांनी दाखवून दिलेलं आहे. पुढची गोष्ट, आज जामनेर तालुक्यामध्ये आमची चांगली फळी राष्ट्रवादीच्या निमित्तानं उभं राहिलेली आहे आणि आम्ही अजितदादांकडे विनंती करणार आहे की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुटावी आणि जेणेकरून विधानसभेला आमचा उमेदवार राहील याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करणार आहोत.
अजितदादा गटाला आज अधिकृत अशी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून मान्यता दिलेली आहे, त्याबद्दल मी प्रथम निवडणूक आयोगाचे आभार मानतो. त्यांनी योग्य असा निर्णय आणि योग्य असा न्याय आमच्या अजितदादांना दिलेला आहे. अजितदादा म्हणजे एक या महाराष्ट्राचं उभरतं असं नेतृत्व आहे. करारी आणि शिस्त आणि प्रशासनावर पकड असलेला असा हा नेता निश्चितच महाराष्ट्राला योग्य दिशा दाखवेल आणि भविष्यात हा आमचे भविष्यात आमचे दादा अतिशय चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकतील. आज त्यांना या निर्णयाने अतिशय चांगलं असं पाठबळ मिळालेलं आहे आणि आमची ही राष्ट्रवादी काँग्रेस अतिशय जोमानं फोफावणार आहे आणि निश्चितच आमच्या अजितदादा आमच्या या राष्ट्रवादीला एक नंबर एकचा पक्ष या महाराष्ट्रात बनवणार आहे. महाराष्ट्रातून आणि राष्ट्रीय पद्धत राष्ट्रीय लेव्हलवर हा पक्ष अजितदादा ने नेतील अशी या निर्णयानं दादांना शक्ती मिळालेली आहे.